नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आवळ्यापासून मोरावळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. अगदी लहान मुलंसुद्धा चपाती ब्रेडसोबत हा मोरावळा आवडीने खातील इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे. मोरावळा खराब होऊ नये, त्याला बुरशी लागू नये, वर्षभरासाठी हा मोरावळा छान टिकावा यासाठी बऱ्याच साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मोरावळा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो एवढे आवळे घेतलेले आहेत. आवळे निवडताना फ्रेश आवळे निवडायचे आणि ज्याला डाग कमी असतील ना असे आवळे निवडायचे आहेत. आता एक ते दोन पाण्याने याला मी चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता कॉटनच्या कपड्याने आपण हे आवळे सगळे स्वच्छ पुसून घ्यायचे. आवळे असे पुसून घेतले ना की यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही आणि मग आवळ्याचा आपला मुरांबा आहे तो खराब होत नाही. तर सगळे आवळे इथे मी कोरडे करून घेतलेले आहेत. आपल्याला आवळे न वाफवता आणि न शिजवता आपण हा मोरावळा तयार करतोय. तर त्यासाठी इथे मी एक मीडियम साईजची किसणी घेतलेली आहे आणि या किसणीने आता आपण हे सगळे आवळे किसून घेणार आहोत. तर किसणी घेताना खूप जास्त बारीक किसणीचा वापर करू नका, थोडीशी मोठी स्लाइस पडतील अशी किसणीचा वापर करा. आणि इथे आपण आवळेसुद्धा मोठे घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला किसायला अगदी सोयीस्कर जातं. आवळे खूप जास्त जर बारीक असतील ना तर ते व्यवस्थित असे किसता येत नाहीत, हातातून नेहमी सटकत राहतात. त्यामुळे आपल्याला आवळे घेताना थोडेसे मोठे घ्यायचे म्हणजे त्याचा किससुद्धा छान पडतो. आता या पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांचा किस तयार करून घेतला आहे. आवळ्यामध्ये आयर्न, फायबर आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे स्किन प्रॉब्लेम असतील, हेअर प्रॉब्लेम्स असतील तर आपली ह्युम्युनिटी बूस्ट होते, पचनशक्ती सुधारते आणि आपल्या शरीरातील शुगर बॅलन्स करण्याचं कामसुद्धा आवळ्यामध्ये असतं. तर किसून घेतलेल्या आवळ्याचा किस आता आपण मोजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मेजरिंग कप घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे साहित्य मोजून घ्यायचं. आपण आवळ्याचा किस मोजून घेतला ना की त्यामध्ये आपल्याला साखर किती घालायची आहे याचा अंदाजा येतो. बऱ्याचदा आपण अख्खा आवळा घेतो आणि त्याचा मोरावळा तयार करतो, पण तसा आवळा तयार केला ना की त्याच्या फोडी व्यवस्थित खाता येत नाही किंवा अर्धा आवळा खाल्ला जातो, अर्धा वाया जातो. त्यासाठी अशा पद्धतीने आवळ्याचा किस तयार करून घ्यायचा आणि मग त्याचा मोरावळा तयार करायचा, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित हवा तेवढा खाता येतो. तर इथं आपला तीन कप एवढा आवळ्याचा किस भरलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला तीन कपच साखर लागणार आहे. आवळे किसून घेतल्यानंतर आवळ्याच्या ज्या बिया आहेत त्या फेकून न देता ह्या पाण्यामध्ये उकळवून घ्यायच्या आणि ते पाणी थंड करून तुम्ही केसांनासुद्धा केस धुण्यासाठी वापरू शकता. आता मोरावळा तयार करायला घेऊया. यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचा, दोन दालचिनीचे तुकडे, चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन आपण इथे हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. या सगळे गरम मसाले तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आणि यामध्ये आता आपण किसून घेतलेला जो आवळ्याचा किस आहे तो घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो टू मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला एकसारखा हलवत एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हा आवळ्याचा किस तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे.
आपण तीन कप आवळ्याचा किस घेतला होता, त्यासाठी त्याच कपाने मोजून मी तीन कप एवढी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण जर तुम्ही यापेक्षा कमी घेतलं तर मग आवळ्याचा तुरटपणा या मोरावळ्यामध्ये जाणवतो. त्यामुळे घेताना बरोबर समप्रमाणात साखर घ्या किंवा यापेक्षा तुम्ही थोडीशी साखर वाढवूसुद्धा शकता. साखर ही मोरावळा टिकून ठेवण्यासाठी प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे आपल्याला योग्य प्रमाणातच घ्यायचं आहे. तर एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे आणि ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता साखर आपली इथे पूर्णपणे विरघळलेली आहे. तर साखरेचा इथे पातळ पाक असा तयार झालेला आहे. हा पाक आपल्याला घट्टसर होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला लागतात. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालून घेते आहे. मीठ हे आवळ्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपला जो मोरावळा आहे तो वर्षानुवर्ष छान टिकून राहतो, याला बुरशी लागत नाही किंवा हा खराब होत नाही. तर आवळ्यांनी साखरेचा जो पाक आहे तो पूर्णपणे शोषून घेतलेला आहे आणि साखरेचा पाक छान असा दाटसर तयार झालेला आहे. आता आपण एकदा ह्याला चेक करून पाहूया. तर हा जो पाक आहे तो आपल्याला एक तरी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हातावरती असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हा पाक असा हातावरती चेक करून पाहायचा. तर ह्याला अशी छान अशी एक तार आली की समजायचं आपलं इथं आवळ्याचं मिश्रण अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. एक ते दोन महिन्यानंतर बऱ्याच लोकांचा मोरावळा कडक होतो किंवा असा घट्टसर तयार होतो, तर त्यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा. यामुळे मोरावळ्याची चवसुद्धा वाढते आणि हा मोरावळा खूप जास्त घट्ट होत नाही आणि हा साखरेचा पाक छान असा एकसारखा राहतो. त्यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी पाव चमचा मी येलो फूड कलर वापरलेला आहे. फूड कलर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये येलो फूड कलर वापरू शकता, कारण काही काळानंतर हा जो मोरावळा आहे त्याचा कलर खूप जास्त डार्क होतो आणि मग दिसायला अगदी काळपट दिसतो. फूड कलर वापरल्यामुळे अगदी शेवटपर्यंत याचा कलर छान टिकून राहतो आणि मोरावळा खायलासुद्धा छान लागतो, त्याप्रमाणे दिसायलासुद्धा छान दिसतो. तर इथं आपला मोरावळा बनवून तयार झालेला आहे. हा मोरावळा आपल्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये काचेच्या बरणीमध्ये ह्याला भरून ठेवायचं आहे. तर काचेची बरणी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. हिला उन्हामध्ये एक साधारण अर्धा तास सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मोरावळा भरायचा आहे. तर मोरावळा खराब होऊ नये यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायची, तर मोरावळा बरणीमध्ये भरत असताना किंवा खायला काढत असताना ओला चमचा किंवा ओला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आणि मग हा मोरावळा तुम्ही खायला काढू शकता. हा मोरावळा आपल्याला अगदी वर्षभर जर टिकवायचा असेल तर त्याचं झाकण छान असं घट्ट लावून ठेवायचं, यामध्ये हवा जाता कामा नये, नाहीतर मग मोरावळा खराब होऊ शकतो. तर या पद्धतीने मोरावळा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.